श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे साठ. परमात्मा काळ पुढे म्हणाला, शंकर, ब्रह्मदेव यांच्यासारखे कित्येक जण विशुद्ध ज्ञानसंपन्न होऊन ब्रह्मतत्वाशी तद्रूप होतात. परमपदाच्या ज्ञानाने त्यांचा जीवभाव नष्ट होतो. सर्व भूतांमध्ये मनोमोह जिंकलेले प्राणी धन्य होय, परंतु मोहाने ग्रासलेले प्राणी काष्ठांप्रमाणे निरर्थक होय. तत्वज्ञ जसे जीवनमुक्त तत्वज्ञ असे जीवनमुक्त जन ह्या जगात यक्ष, गंधर्व, किन्नर अशा रूपांनी संचार करीत असतात. शास्त्रोपदेशाने अज्ञ जीवांचा उद्धार करण्याच्या हेतूनेच ते जन्म घेऊन देह धारण करतात. चित्त शुद्ध झालेल्या लोकांचीच शास्त्रामध्ये प्रगती होते आणि त्यांचा मनोमोह नष्ट होतो. क्षीण न झालेले मन मोहाला कारण होते आणि तेच आत्मस्वरूपाला झाकून टाकते. जीवांना सुख दुःख देण्याला शरीर नव्हे तर मनच कारणीभूत होते. अस्थि मांसाच्या संघाताने बनलेले हे भौतिक शरीर देहासारखे वाटले तरी ते मनसं मनकल्पना रूपच आहे. तुझ्या पुत्राने मनशरीराने जशी कल्पना केली तसा त्याचा स्थूल देह धारण झाला. मनोवासनेने एका क्षणात ज्या गोष्टी जीवाकडून केल्या जातात त्या करण्याची शक्ती इतर कोणात नाही. स्वर्ग, नरक, जन्म, मरण यांचे मूळ म्हणजे या मनाचा मननरूपी स्पंद हेच होय. इतके सांगून काळ परमात्मा भृगूला त्याच्या मुलाकडे घेऊन निघाला. वाटेमधील नयनरम्य सृष्टी सौंदर्य पाहत ते समंगा नदीच्या काठी पोहोचले. शुक्राचे देहांतर झालेले असल्याने भृगूंनी त्याला ओळखले नाही. त्याची इंद्रिये व मन नाना योनींमध्ये भ्रमण करून शांत झालेले होते. त्याच्या सर्व प्रवृत्ती, कामना व कल्पना नष्ट होऊन त्याने आत्मसुखाची प्राप्ती केल्याचे भृगूंनी पाहिले. काळाने शुक्राला समाधी अवस्था सोडून देहभानावर येण्यास सांगितले. शुक्राने डोळे उघडताच भृगू व काळ देवतेला पाहून त्याने वंदन केले. तो म्हणाला, परमेश्वराच्या अचिंत्य मायाशक्तीमुळे हे विश्वाचे चक्र अव्याहतपणे फिरत आहे. आत्तापर्यंत माझ्या नकळत माझे अनेक जन्म होऊन गेले आहेत आणि त्यात मी सर्व प्रकारची सुखदुःखे भोगलेली आहेत.
सर्व ज्ञातव्य मला ज्ञात झाले आहे आणि सर्व द्रष्टव्य माझे पाहून झालेले आहे. माझे सर्व भ्रम निरास पावल्यामुळे मी आता छान विश्रांती घेत आहे. केवळ नियतीची लीला पाहण्यासाठी आपण माझी प्राक्तन तनू बघण्यासाठी जाऊया. सिद्धांच्या मार्गाने ते क्षणात मंदर पर्वतावर पोहोचले. अनेक भोग भोगलेले आपले शरीर असे शुष्क व शवरूप झालेले पाहून शुक्राला वाईट वाटले. राम म्हणाला, अनेक शरीरे धारण केलेल्या शुक्राला भृगूंपासून उत्पन्न झालेल्या शरीराविषयी इतके वाईट का वाटले? वसिष्ठ म्हणाले, रामा, गर्भधारणा झाल्यापासून भृगूंनी त्या तनूवर ब्राह्मणाला उचित असे सर्व संस्कार केलेले होते. ज्या हेतूने शुक्राला ती तनू प्राप्त झाली होती तिचे हेतू पूर्ण होण्याआधीच त्याने तिचा त्याग केल्यामुळे त्याचे प्रारब्ध भोगण्याचे शेष राहिले होते. म्हणून त्याचे त्या तनूवर प्रेम जडले. हा देह स्वभावच आहे आणि तो स्वभाव ज्ञानी पुरुषालाही सोडत नाही. ज्ञानी असो की अज्ञानी असो, जोपर्यंत देह आहे तोपर्यंत त्यासंबंधी लोकव्यवहार हा चालायचाच. मग तो सक्तीने हो वा आसक्तीने हो. तत्वज्ञ आणि मूढ हे दोघे प्रारब्ध भोगांच्या बाबतीत सारखेच असतात. त्यांच्या मनस्थितीमध्ये मात्र महद अंतर असते. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.